नाही, राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होते आणि खरं तर संपूर्ण भारतभर हा उत्सव साजरा केला जातो आणि उत्सव साजरा होत असताना भव्य कटआउट लावले जातात, हे मंदिरांची स्वच्छता होते, पण मंदिरांबरोबरच गावची सुद्धा स्वच्छता या नादाने, या निमित्ताने आपली होती. आणि खरं तर हेच संदेश आहे की राम मंदिर जेव्हा आपले भगवान राम अयोध्येमध्ये बसणार आहे त्याच्या आधी सगळं गाव, सगळा देश हा स्वच्छ असावा ह्या हेतून ही आपला संकल्प आहे की 22 तारखेनंतर सुद्धा जिथं जिथं कचरा आहे तिथं तिथं रोज एक तास हा कचरा उचलण्याचा संकल्प आहे. आणि खरं तर हा संकल्प करत असताना रहिवाशांना विनंती आहे की आपल्याकडं रोज कचऱ्याची गाडी येतेच आहे. कृपा करून विनंती अशी आहे की हे कचरा जर कचरा गाडीमध्ये टाकला तर हे स्वच्छता अभियान किंवा जवळपास त्या जे लोक जवळपास राहतात त्यांनाच याचा त्रास होतोय. विनंती तुमच्या माध्यमातून ही पण आहे की आजपासून खरं तर आपल्या राम मंदिराच्या उत्सवानिमित्त एक विनंती तुम्हाला आग्रहाची आहे की आपण स्वच्छ नारायणगाव ठेवू यासाठी आपण प्रयत्न करावे.
हो काय.
नमस्कार. येणाऱ्या 22 तारखेला आपल्याला माहिती आहे, पूर्ण हिंदुस्थानमध्ये रामललाची जी प्रतिष्ठापना होत आहे त्याच्यानिमित्त सर्व ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. त्याच पद्धतीने आमच्या नारायणगावमध्ये पण या पद्धतीचं स्वच्छता अभियान सुरू आहे. नारायणगाव ग्रामपंचायत असन, सर्व ग्रामपंचायतची टीम असन, त्यांच्या माध्यमातून नारायणगावमध्ये हे खूप सुंदर अशी स्वच्छता चालू आहे.
उभं राहू काय व्हायचं, चला चला पत्रकारांना पण द्या.
आत्तापर्यंत संत निरंकारी मंडळाच्या माध्यमातून आम्ही भरपूर वेळा आरोग्य केंद्र असेल, स्मशानभूमी असेल, नदी घाट असेल, असे वेगवेगळे प्रकल्प आत्तापर्यंत संत निरंकारी मंडळाच्या माध्यमातून राबवले आहेत. माझी नारायणगाववासियांना कळकळीची विनंती आहे की आपण जो कचरा जो टाकतो रोजचा, तो प्रामुख्याने जी घंटागाडी आपल्या घरापर्यंत येते त्या गाडीमध्येच कचरा टाकावा, जेणेकरून ह्या कचऱ्याचा जो प्रादुर्भाव आहे याच्यामुळे होणारे आजार आहेत, रोगराई आहे, याचा तुम्हाला पण सामना करावा लागू शकतो. म्हणून प्रत्येकाने या गोष्टीची काळजी घ्या आणि येणाऱ्या 22 तारखेला जो रामजन्म उत्सव साजरा होत आहे त्याचा सर्वांनी आनंद प्राप्त करा. धन्यवाद.